दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा नाशिक महापालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीनं भरवण्यात आलेल्या तीन दिवसीय महोत्सव दोन हजार चोवीस ची काल रविवारी रात्री नऊ वाजता सा सांगता झाली आहे यावेळी नाशिककरांची मोठी उपस्थिती या पुष्प महोत्सवाला होती तर मनपाच्या वतीनं राजीव गांधी भवनाच्या प्रांगणात विशेष कार्यक्रम या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले होते यावेळी चित्रपट कलावंत किरण गायकवाड अभिनेता संकित पाटील त्याचबरोबर अभिनेत्री शिवानी बावकर अभिनेत्री प्राजक्ता चव्हाण अभिनेत्री रसिका वाखरकर यांची खास उपस्थिती होती पुष्पमहोत्सव दोन हजार चोवीसच्या च्या समारोपा प्रसंगी उपस्थित असलेल्या सिने कलाकारांनी यावेळी नाशिक विषयी आठवणींना उजळा देत नाशिक विषयी असणारे प्रेम व्यक्त केले तुम्ही केलं म्हणून तर आज एवढा गोड कार्यक्रम बघायला म्हणजे मी तर पहिल्यांदाच एवढी फुलं बघितली असतील जे तीन मजले र म्हणजे ठेवलेलं आहे त्याचं प्रदर्शन आहे आणि नुसती फुलंच नाहीत तर वेगवेगळ्या म्हणजे ना मगाशी मी एक बघितलं कवटाचं हे बनवलेलं शो पीस बनवलेलं म्हणजे कवटाचंच नाही पानांचं फुलांचं वेगवेगळ्या ह्याचं बनवलेलं म्हणजे त्यांची क्रिएटिव्हिटी एवढी होती की माणूस गंडलच की बघू ना हे खरोखर आहे म्हणजे प्रत्येकाला विचारायला लागत होतं की हे ओरिजिनल फुले की बनवलंय म्हणून ही कला नाशिककरांनी चांगलीच आ, सादर केली आहे आणि मधी येतानी हे पण पाहिलं मी की मूर्त्या बनवलेल्या हातानीच आणि त्यावर कविता देखील केल्या त्या दे की आधारित स्त्रीच्या जीवनावरती म्हणजे आ, हे मी सोप्पं नाही समजणार की मूर्ती बनवून कविता पण करणं म्हणजे डबल कला अंगात असणं नाशिकारांच्या ही एक खास की पुष्पोत्सवात जायचं तेव्हा मी म्हणून काही बघितलं नव्हतं पाहिलं नव्हतं बघ म्हटलं बघूयात काय आहे आणि खरोखर इथे येऊन मला एक सुंदर सरप्राईज मिळालं आहे एवढं भव्य पुष्पोत्सव असेल असं मला खरोखर वाटलं नव्हतं या हे पहिलंच वर्ष आहे पुष्पोत्सवात यायचं आणि मला आवडेल पुष्पोत्सवात प्रत्येक वर्षी आल्या इतकं प्रसन्न आणि टवटवीत वाटतं आहे लिटरली सो तुम्हाला सर्वांना भेटूनही खूप छान वाटतं आहे आणि नाशिकची क्रिएटिव्हिटी खरंच वाखाणण्याजोगी हो आहे आम्ही खूप प्रकारची फुलं बघितली त्यानिमित्ताने नंतर ड्राय फ्लावर्सनी बनवलेली वेगवेगळी शो पीसेस बघितली मिनिएचर्स बघितली आणि काय काय वेगवेगळ्या वेग क्रिएटिव्हिटीज बघितल्या खरोखर हे खूप इन्स्पायरिंग आहे का कलाकाराला हे सगळं जेव्हा तुम्ही बघता तेव्हा त्यात मोबाईलमध्ये बघितलं होतं की फुलांची इतकी सुंदर आरास किंवा इतकं सुंदर बुकेज वगैरे हो आणि आज प्रत्यक्षात बघायला भेटलं तर खूप प्रसन्न वाटतं आहे आज वाता वरने। या ठिकाणी आणि एवढं असं उत्स्फूर्त वातावरण आहे त्यानंतर सरांनी जसं सांगितलं की मागच्या वर्षी फक्त सातशे एंट्रीज होत्या आणि ह्या वर्षी जवळजवळ अठराशे एंट्रीज आहे ते पण अठराशेवर क्लोज केलं त्यांनी म्हणून अठराशे एंट्रीज आहे नाहीतर जवळजवळ पंचवीसशे एंट्रीजची संभावना होती म्हणजे खरं तर या गोष्टीवर खरंच टाळा झालं पाहिजे कारण नाशिककरांचा हा जो काही उत्साह आणि हुलांवरचं जे प्रेम आहे ते बघून आम्हालाही खूप प्रसन्न वाटलं खूप आनंद वाटला केवळ वा दोनच दिवसात हजारो नाशिककरांनी या पुष्पमहोत्सवाला भेट दिली असून पुष्पमहोत्सवासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांसोबतच नाशिककरांचे मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी विशेष आभार मानले ह्या पुष्प महोत्सवाला भेट दिलेली आहे आणि या महोत्सवाला गेल्या दोन दिवसापासून हजारोच्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद देणाऱ्या नाशिककरांचंसुद्धा मी अभिनंदन करतो की अतिशय चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपण या पुष्प महोत्सवाला दिलेला आहे आता कालच मी सांगितलं की आपण साधारणतः एकोणीसशे ब्याण्णवपासून हा पुष्प महोत्सव साजरा करत आहोत परंतु यावर्षीचा हा जो महोत्सव आहे तो आगळा वेगळा महोत्सव आहे आणि आपल्या हजेरीने या महोत्सवाला खरोखरच एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि या सिनेकलाकारांना सुद्धा त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी पण अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत की अतिशय सुंदर पुष्पोत्सव आपण इथं हा आयोजित केलेला आहे असाच पुष्पोत्सवाला दरवर्षी आपण प्रतिसाद द्यावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि वृक्ष संवर्धनाने आपलं नाशिक शहर स्वच्छ आणि सुंदर करावं अशी एक अपेक्षा बाळगतो धन्यवाद दरम्यान गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी स्टॉलची संख्या देखील वाढलेली असून मोठ्या प्रमाणात विविध स्पर्धकांमध्ये तसंच प्रवेशिकांमध्ये देखील उत्स्फूर्तपणे नागरिकांनी आणि फुल उत्पादकांनी सहभाग घेतला जास्तीत जास्त नाशिककरांनी यंदाच्या वर्षी या प्रदर्शनास भेट दिलेली असून महापालिकेच्या उद्यान विभागाचे आणि मनपाच्या उत्तम कामाची ही पोचपावती असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी उमटत होत्या संजय परमार नाशिक न्यूज नाशिक